shreeswamisamarth. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचे माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा आनंदाचा जावो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला गुरुवारच्या दिवशी करण्यासाठी तांदळाचा अत्यंत प्रभावी असा उपाय सांगणार आहे. हा उपाय केल्याने घरातील भांडणे, पितृदोष, वास्तुदोष, नजरबाधा नष्ट होऊन सात पिढ्यांचे दारिद्र्य हे नष्ट होईल. कुटुंबाची, मुलांची, पतीची भरभरून प्रगती होईल. घरात अखंड लक्ष्मी नांदेल. तर असा हा तांदळाचा उपाय कसा करायचा आहे, कोणत्या वेळेत करायचा आहे याबद्दलची संपूर्ण माहिती आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्व नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. जर तुमच्या कुटुंबात खूप त्रास आहे, खूप अडचणी आहेत, केलेले काम हे पूर्ण होत नाही किंवा जे काम आपण सुरू करू त्यामध्ये अडथळे निर्माण होतात, प्रगती होत नाही किंवा नवरा बायकोचे सतत भांडणं होत राहतात किंवा घरातील मुले ऐकत नाही किंवा अभ्यास करत नाही, हट्टीपणा करतात, अशा खूप साऱ्या समस्या आहेत. घरामध्ये बरकत नाही किंवा पतीची प्रगती होत नाही, त्याला त्यांच्या कामामध्ये यश मिळत नाही, तसेच काही जणांना संतान सुख प्राप्त होत नाही. कितीही उपाय केले किंवा कितीही प्रयत्न केले तरीसुद्धा संतान सुख प्राप्त होत नाही किंवा काही जणांच्या डोक्यावरती खूप कर्ज आहे, कर्ज काही केल्याने फिटत नाही किंवा घरामध्ये पैसा टिकत नाही, घरामध्ये सुख समृद्धी नांदत नाही, तसेच सकारात्मकता जाणवत नाही, घरामध्ये सतत नकारात्मकता जाणवते, अस्वस्थता वाटते, आपल्यालाच आपल्या घरात थांबावंसं वाटत नाही, सततची भांडणे, कलह, कटकट होत राहते. तर अशा अनेक समस्या असतात आणि बऱ्याच वेळा असे होते की घरातील सततच्या भांडण आणि कलहामुळे घरात असे दूषित वातावरण तयार होते की आपल्यालाच पूजा, नामस्मरण, अनुष्ठान, व्रतवैकल्य करण्याची इच्छासुद्धा होत नाही किंवा असं वाटतं की आपण एवढी पूजा करतो तरीसुद्धा आपल्या घरात भांडणं, कलह निर्माण होतात. यामुळे एक नकारात्मकता आपल्या मनामध्ये निर्माण होते. या सगळ्या अडचणींवरती मात करण्यासाठी आज व्हिडिओमध्ये मी तुम्हाला अतिशय अचूक असा उपाय सांगणार आहे. यासाठी तुम्हाला कोणतीही पूजा, पाठ, व्रतवैकल्य, अनुष्ठान करण्याची गरज नाही.
तुम्ही फक्त हे उपाय प्रत्येक गुरुवारी करू शकता, यामुळे तुमचा बृहस्पती ग्रह हा मजबूत होतो. तर हे उपाय प्रत्येक गुरुवारी केल्यामुळे आपला गुरुग्रह हा मजबूत होतो. बृहस्पती देवांचा वार हा गुरुवार असल्यामुळे गुरुवारी केलेले जे उपाय असतात त्यांच्यामुळे आपल्या सर्व मनोकामना पूर्ण होतात. ज्या अडचणींचा आपण सामना करत आहोत त्या अडचणी हळूहळू दूर होतात. भाग्याची साथ आपल्याला मिळू लागते. तसेच नवरा मुलं आपलं सर्व ऐकू लागतात. तसेच ज्या महिलांना संतान सुख नाही त्यांना संतान सुख मिळतं. तसेच घरातील महिलेने जर हे उपाय केले तर त्या घरात आनंददायी वातावरण निर्माण होते, घरात सुखसमृद्धी निर्माण होते, घरातील वातावरण हे सकारात्मक होते, घरातील मानसिक ताणतणाव कमी होऊन घरातील प्रत्येक व्यक्तीला त्यांच्या कामामध्ये यश मिळू लागते. कारण कोणत्याही घराचा पाया, कोणत्याही घराचे मजबूतीकरण त्या घरातील महिला असतात. ज्या घरातील महिला या सकारात्मक विचारांच्या असतील तर त्यांच्या घराची प्रगती होते आणि कोणतेही काम जेव्हा महिला करते तेव्हा त्याचा फायदा हा संपूर्ण कुटुंबाला होत असतो. कारण कोणत्याही महिलेला किंवा घरातील कोणत्याही सदस्याला असं वाटत नाही की आपल्या घराचं वाईट व्हावं, आपल्या घराची प्रगती होऊ नये. प्रत्येक घरातील महिला या घराच्या प्रगतीसाठी रात्रंदिवस झटत असतात. आपल्या घराची प्रगती कशी होईल याचाच विचार करत असतात. आणि म्हणून गुरुवारी आपल्याला हे अत्यंत प्रभावी उपाय जे आहेत तर ते करायचे आहेत. तर यातील पहिला उपाय आपल्याला तांदळाचा करायचा आहे. उपाय करण्यासाठी आपल्याला एक वाटीभर तांदूळ घ्यायचे आहेत आणि या वाटीभर तांदळामध्ये तुम्हाला थोडेसे पाणी आणि थोडीशी हळद टाकून हे तांदूळ पिवळे करून घ्यायचे आहेत. आणि हे वाटीभर तांदूळ तुम्हाला तुमच्या घराच्या आसपास किंवा घराजवळ जिथे चिमण्या पक्षी येतात किंवा तुमच्या गॅलरीमध्ये किंवा छताच्या वरती हे वाटीभर तांदूळ तुम्हाला पक्ष्यांसाठी ठेवायचे आहेत. गुरुवारी सकाळी तुम्हाला हा उपाय करायचा आहे. यामुळे काय होतं तर जे पक्षी असतात तर ते पक्षी पिवळे तांदूळ खातात. आपल्याकडून नकळतपणे गुरुवारच्या दिवशी अन्नदान हे होत राहतं आणि त्यामुळे आपल्या कुंडलीतील गुरुग्रह हा मजबूत होतो. गुरुग्रह हा बृहस्पतिदेव आपल्यावरती प्रसन्न होतात आणि यामुळे आपल्या आयुष्यात, आपल्या जीवनात ज्या काही समस्या, अडचणी, अडथळे आहे तर ते हळूहळू कमी व्हायला सुरुवात होते. तर हा एक उपाय तुम्हाला आवर्जून करायचा आहे. यानंतर पुढचा उपाय म्हणजे गुरुवारच्या दिवशी तुम्हाला तुमच्या जेवणामध्ये पिवळ्या पदार्थांचा समावेश करायचा आहे. जसे की हरभऱ्याची डाळ असेल, बेसन असेल, त्याच्यापासून आपल्याला जी काही भाजी बनवायची असेल तर ती बनवायची आहे किंवा पिवळ्या रंगाच्या फळांचा आपल्याला आहारामध्ये समावेश करायचा आहे. जसे की केळी असतील, संत्री असतील, म्हणजेच गुरुवारच्या दिवशी आपण जास्तीत जास्त पिवळ्या रंगाच्या पदार्थांचे सेवन जे आहे तर ते करायचे आहेत.
या उपायामुळे देखील आपल्या कुंडलीतला गुरुग्रह हा मजबूत होतो. तसेच गुरुवारच्या दिवशी जर तुम्हाला शक्य झाले तर पिवळ्या रंगाचे वस्त्र देखील परिधान करू शकता. ज्योतिषशास्त्रानुसार हे उपाय सिद्ध उपाय मानले गेले आहेत, कारण प्रत्येक दिवसाचं वेगळं असं महत्त्व आहे. प्रत्येक दिवस हा प्रत्येक ग्रहाला समर्पित आहे. तसेच गुरुवार हा गुरुग्रहाला समर्पित आहे. त्यामुळे गुरुवारी हे उपाय केल्याने आपल्या कुंडलीतील गुरु गुरुग्रह जो आहे तर तो मजबूत होतो आणि आपल्याला कोणत्याही प्रकारच्या अडचणी येत नाही. गुरुवारी केलेले उपाय हे पूर्वत्वास जातात, त्यांच्यामध्ये कोणत्याही प्रकारचा अडथळा हा येत नाही. यानंतर पुढचा उपाय देखील तुम्हाला करायचा आहे. हा उपाय करण्यासाठी तुम्हाला थोडंसं गव्हाचं पीठ घ्यायचं आहे आणि थोडंसं बेसन पीठ घ्यायचं आहे. बेसन पीठ तुम्ही अगदी एक चमचाभर घेतलं तरी सुद्धा चालेल. यानंतर हे दोन पीठ आपल्याला घट्टसर मळून घ्यायचे आहेत आणि यानंतर या पिठाचा एक गोळा तयार करायचा आहे. आणि या पिठामध्ये तुम्हाला एक गुळाचा खडा आणि थोडीशी चणा डाळ जी असते तर ती तुम्हाला भिजवून घ्यायची आहेत आणि हा गूळ आणि ही चणा डाळ त्या पिठामध्ये तुम्हाला भरायची आहेत. म्हणजे आपण जेव्हा पुरणपोळी बनवतो तेव्हा गव्हाच्या पिठामध्ये आपण पुरणाचा गोळा घालतो, अगदी त्याच पद्धतीने ही चणा डाळ आणि गूळ त्या पिठामध्ये तुम्हाला घालायचं आहेत आणि त्याचा एक गोळा तुम्हाला तयार करायचा आहे. चपाती लाटण्याची गरज नाही. आणि यानंतर हा गोळा तुम्हाला गाईला खायला द्यायचा आहे. यामुळे गोमातेचा आशीर्वाद मिळतो. तुम्हाला तर माहीतच आहे की गोमातेच्या शरीरामध्ये तेहतीस कोटी देवी देवतांचा वास असतो. त्यामुळे गुरुवारी जर असे तुम्ही पीठ गाईला खाऊ घातले तर त्याचे पुण्य हे खूप आपल्याला प्राप्त होते. हळूहळू आपली प्रगती होत जाते आणि हे आपल्याला लक्षात सुद्धा येत नाही की आपले हळूहळू सर्व काही चांगले घडू लागले आहेत. तसेच ज्यांचा विवाह होण्यास अडथळा निर्माण होत आहे तर त्यांनी दर गुरुवारी असा पिठाचा गोळा गाईला खाऊ घातल्याने विवाह योग जे आहे तर ते जुळून येतात. त्याचबरोबर पुढचा उपाय असा आहे की गुरुवारच्या दिवशी तुम्हाला अंघोळीच्या पाण्यामध्ये चिमूटभर हळद टाकायचे आहेत आणि या पाण्याने अंघोळ करायचे आहेत. तसेच घरातील ज्या ज्येष्ठ व्यक्ती आहेत किंवा तुम्ही त्यांना गुरु मानतात त्यांना तुम्हाला गुरुवारच्या दिवशी आवर्जून नमस्कार करायचा आहे, त्यांचे आशीर्वाद तुम्हाला घ्यायचे आहेत. यामुळे तुमच्या कुंडलीतील गुरुग्रह हा मजबूत होतो. तसेच घरातील महिलेने गुरुवारच्या दिवशी आपले केस कधीही धुवू नयेत. गुरुवारच्या दिवशी केस धुतल्याने आपला गुरुग्रह हा कमकुवत होतो. त्यामुळे गुरुवारच्या दिवशी केस कधीही धुवू नयेत. जर तुम्हाला खरोखरच गुरुवारच्या दिवशी केस धुणे आवश्यक असेल तर तुम्ही आंघोळीच्या पाण्यामध्ये थोडेसे कच्चे दूध टाकून केस धुवू शकतात. तसेच पुढचा उपाय हा देखील अत्यंत प्रभावी आहे.
गुरुवारच्या दिवशी तुम्हाला एका तांब्याच्या कलशामध्ये पाणी घेऊन त्यामध्ये थोडेसे कच्चे दूध मिक्स करून थोडीशी हळद टाकायची आहे आणि हे पाणी तुम्हाला तुळशीला अर्पण करायचं आहे. यामुळे भगवान विष्णू आणि माता लक्ष्मी तुमच्यावर प्रसन्न होतील आणि भगवान विष्णू माता लक्ष्मीचा आशीर्वाद तुमच्यावरती कायम राहील. तसेच गुरुवारच्या दिवशी तुम्ही सूर्याला जल आवर्जून अर्पण करा. त्या पाण्यामध्ये तुम्हाला थोडासा गूळ, थोडीशी हळद मिक्स करून या पाण्याने सूर्याला अर्घ्य द्यायचं आहे. यामुळे सूर्यदेव देखील तुमच्यावरती प्रसन्न होतील आणि तुम्हाला चांगले आरोग्य देखील प्राप्त होईल. तुमच्या आयुष्यातील अंधकार हा दूर होईल. तसेच गुरुवारच्या दिवशी तुम्हाला केळीच्या झाडाची पूजा देखील करायची आहे. जर तुमच्या घरामध्ये किंवा घराच्या आसपास केळीचे झाड असेल तर गुरुवारच्या दिवशी केळीच्या झाडाची पूजा नक्की करायची आहे, कारण केळीच्या झाडांमध्ये भगवान विष्णूंचा वास असतो आणि जिथे भगवान विष्णू असतात तिथे माता लक्ष्मी ही असतेच. तसेच गुरुवारच्या दिवशी तुम्हाला केळीच्या झाडाला थोडीशी हळद मिक्स करून असे पाणी अर्पण करायचं आहे. यामुळे सुद्धा भगवान विष्णू आणि माता लक्ष्मी हे प्रसन्न होतात आणि त्यांचा आशीर्वाद हा आपल्यावरती कायम राहतो. यामुळे घरात सुखसमृद्धी राहते आणि ज्या काही अडचणी आहेत तर त्या दूर होतात. तसेच गुरुवारच्या दिवशी तुम्हाला थोडीशी हळद आणि चंदन मिक्स करून त्याचा टिळक आपल्या कपड्यावरती लावायचा आहे. यामुळे सुद्धा भगवान विष्णू हे प्रसन्न होतात आणि गुरुग्रह हा मजबूत होतो. गुरुवारच्या दिवशी थोड्याशा पाण्यात हळद मिक्स करून हे पाणी तुम्हाला तुमच्या घरामध्ये शिंपडायचं आहे. यामुळे तुमच्या घरामध्ये जी काही नकारात्मकता आहे, जी काही निगेटिव्हिटी आहे, जो काही पितृदोष, वास्तुदोष, नजरबाधा आहे तर हे सर्व दूर होऊन वातावरण हे सकारात्मक होते. तसेच गुरुवारच्या दिवशी थोडेसे गोमूत्र आणि हळद त्याचबरोबर चंदन घेऊन याचे लेपन हे तुम्हाला घरातील मुख्य प्रवेशद्वाराच्या उंबरठ्यावरती करायचं आहे. यामुळे नकारात्मक ऊर्जा ही घरामध्ये प्रवेश करत नाही, घरातील नकारात्मक ऊर्जा ही नष्ट होते. त्याचबरोबर हळद ही माता लक्ष्मीला आकर्षित करते आणि माता लक्ष्मीचा आपल्या घरामध्ये प्रवेश होतो आणि यामुळे घरामध्ये सुख समृद्धी ही नांदत असते. व्हिडिओमध्ये सांगितलेल्या उपायांपैकी तुम्हाला जे उपाय शक्य आहे ते तुम्ही गुरुवारच्या दिवशी नक्की करा. सर्वच उपाय तुम्ही केले पाहिजे असं नाही, जे तुम्हाला शक्य आहे ते उपाय तुम्ही गुरुवारच्या दिवशी नक्की करू शकता. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे जे उपाय मी तुम्हाला सांगितले तर हा उपाय जर तुम्ही केला तर तुम्हाला पुण्यफळाची प्राप्ती होते. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत जास्तीत जास्त शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना shreeswamisamarth.